बाबा, कसं काय जेवण? भीमाशंकरचा कारभार कसा आहे?
झकास आहे, झकास आहे. आम्ही भीमाशंकरच्या बाजूचे.
झकास. झकास आहे. नमस्कार, कसं काय भीमाशंकरचा कारभार? जोरात आहे. 3200 रुपये बाजारभाव, समाधानी. बाबा, कुठलं गाव?
साल.
साल. भीमाशंकरचा कारभार कसा काय?
चांगला आहे.
बाजारभाव?
बाजारभाव बी चांगला आहे.
चांगला आहे.
हो.
दादा, कुठलं गाव?
निरगुड सर.
निरगुड सर. कसा आहे भीमाशंकरचा कारभार? चांगला आहे. बाजारभाव?
बरा आहे, बरा.
बरा आहे का चांगला आहे?
चांगला आहे.
चांगला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
कुठलं गाव?
हा.
गाव कुठलं?
मेंगडेवाडी, मेंगडेवाडी.
मेंगडेवाडी.
हा.
भीमाशंकरचा कारभार कसा आहे?
काय एवढं खोल लक्ष नाही घातलं आपण.
बाजारभाव?
हा, बाजार भाव बारामतीच्या तुलनेत कमी आहे.
म्हणजे 3200 रुपये कमी आहे.
बारामतीच्या तुलनेत.
बारामतीचा किती आहे?
3500 पर्यंत आहे.
3500.
हा.
सभासद, बिगर सभासद दोघांनाही पण?
नाही, तेवढी चौकशी नाही, पण बिगर सभासदांना तर सभासदांना आहे.
इथं काय अपेक्षा आहे?
अपेक्षा काय नाही, राजकारण विरहित कारखाना चालावा, शरद पवारांना मान द्यावा कारखान्यात. या कोल्यांचा फोटो नाही अहवालात आता.
फोटो नाही?
नाही आहे.
छापायला पाहिजे.
नाही, छापायला पाहिजे.
खासदार आहे, छापायलाच पाहिजे.
शेवटी खासदार आहे, प्रतिनिधी आहे.
छापायला पाहिजे.
चेअरमन साहेब.
चेअरमन साहेब, काय कोणाची हवा? कारखाना कुठला चांगला हवा?
कारखाना सगळेच चांगले पाहिजेत. कारखाने सर्व सभासदांचे, शेतकऱ्याचे आहेत. कारखाने हे सगळे चांगलेच पाहिजेत.
भीमाशंकरचा कारभार कसा आहे?
भीमाशंकरचा कारभार अतिशय उत्तम आणि चांगला पारदर्शक कारभार आहे.
3200 रुपये बाजारभाव.
चांगला बाजारभाव आहे कारखान्याच्या कार्यक्षमतेनुसार आणि कारखान्यावर अतिरिक्त भार न पडता भाव दिला गेला पाहिजे. कर्ज काढून भाव देणं, नको द्यायला.
कर्ज काढून भाव नको द्यायला. ते म्हणतात बारामतीसारखा बाजार पाहिजे.
ठीक आहे, बारामतीपेक्षा पुढं सुद्धा भाव जाते. इथेनॉलची आत्ताशी आपल्याकडे सुरुवात झालेली आहे. इथेनॉल मोठ्या प्रमाणामध्ये ज्यावेळेस जाईल पेट्रोलमध्ये आणि त्यावेळेस कारखान्याला ऑटोमॅटिक भाव जास्त देता येईल.
अहवालामध्ये कोल्हेंचा फोटो छापला नाही खासदारांचा.
छापायला पाहिजे, लोकप्रतिनिधी आहेत, काय हरकत नव्हतं. फोटो छापल्याने काय फरक नाही पडत, काय हरकत नव्हतं.
छापाय.
याच्या आधी छापला होता, आता छापला असता तर काय नाही त्याचं.
कसं काय जेवण?
जेवण एक नंबर आहे.
भीमाशंकरचा कारभार, बाजारभाव
एक नंबर, एक नंबर, सगळं एक नंबर.
सगळं एक नंबर. विजय कोण होणार?
वळसे पाटील साहेब.
वळसे पाटीलच.
हो, फिक्स.
बाकीचे समोरचे
कुणी नाही, कुणी नाही, फक्त वळसे पाटील साहेब, कुणीच नाही.
कोणीच नाही.
साहेबांसमोर कोणीच नाही.
आंबेगाव तालुक्यातली जनता ही विकासाला महत्व देते.
साहेबांनी ज्यांना मोठं केलं ते आता साहेबांचं.
नाही, ते मोठ्या मोठ्या छोट्या या गोष्टी चालत राहतात, पण आंबेगाव तालुका हा विकासावर चालणार आहे.
मावशी, कुठलं गाव? निरगुडसर. कसा आहे भीमाशंकरचा कारभार?
साहेबांच्या गावचे.
साहेबांच्या गावचे का?
निरगुड साहेब ग्रामपंचायत सदस्य.
तुम्ही कुठल्या गावचे?
मी साहेबांच्या गावचा.
भीमाशंकरचा कारभार कसा आहे?
चांगला आहे एकदम, नाही एक नंबर.
परत कोण होईल आमदार?
दिलीप वळसे पाटील.
वळसे पाटीलच.
हो.
तर लोक तर म्हणतात बदल करायचा. हा,
अवसरी खुर्द बोला.
हवा कोणाची? आमदार कोण हवा?
वळसे पाटलांची.
काय वळसे पाटलांनी असं काय चांगलं केलं?
एवढा विकास केला, अजून काय पाहिजे?
हो, आणि साहेब,
विकास केला.
हा.
कर्जमाफी कशी करायची याच्यावर बोलायचं.
अच्छा, कर्जमाफी.
नाही नाही, मंत्रिमंडळ कर्जमाफी करत नाही, त्याच्यावर आपल्याला एक दिवस द्यायचंय.
करू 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 करू.
तो लय मुद्दा महत्वाचा आहे.
बाबा, कुठलं गाव?
बघा, मराठी खिलारी.
मराठी खिलारी.
हा.
भीमाशंकरचा कारभार कसा आहे?
अगदी अच्छा आहे.
अच्छा आहे.
हा.
बाजारभाव
व्यवस्थित आहे.
व्यवस्थित आहे.
हा.
बाजारभावाबद्दल खुश का?
हा, खुश आहे, खुश आहे.
खुश आहे.
हा.
कुठलं गाव?
जवळे.
जवळे. भीमाशंकरचा कारभार कसा आहे?
आहे, ठीकठाक आहे.
चांगला आहे का ठीक आहे?
ठीक आहे.
चांगला नाही?
चांगला असा नाही म्हणू शकत, पण ठीक आहे.
काय अपेक्षा आहे?
3500 रुपये भाव मिळावा.
3500 रुपये पाहिजे होते.
हा, आणि विना कपात. परत शाळेसाठी याच्यासाठी कपात नाही झाली पाहिजे.
असं विना का? वळसे पाटलांना भेटून सांगितलं नाही का?
ते त्यांच्या मनाने ठरवतात. गेल्या वर्षी म्हणले वार्षिक सभेत आमचं ठरतं भाव. ह्या वर्षी निवडणुकीमुळे त्यांनी 4-6 महिने अगोदरच ठरवला.
आचारसंहिता लागू शकते ना?
आपण टाइम आहे ना अजून, निवडणुकीला टाइम आहे.
नाही, जर आपली आचारसंहिता अगोदर लागली असती भाव डिक्लेअर नसता करता.
गेल्या वर्षी लोकांनी उपोषण केलं तरी त्यांनी उपोषणात त्यांनी काही शब्द दिला नाहीत आणि म्हणले वार्षिक सभेत आपण आमची परंपरा आहे. ह्या वर्षी त्यांनी परंपरा निवडणुकीमुळे मोडीत काढली, आमदारकी असल्यामुळं.
आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
निकम साहेब.
निकम साहेब.
निकम साहेब.
कोण आमदार पाहिजे?
निकम साहेब.
निकम साहेब. आमदार कोण पाहिजे तुम्हाला? कोण आमदार नको का? बाबा, आमदार कोण पाहिजे?
वळसे पाटील.
वळसे पाटील. साहेब, आमदार कोण पाहिजे?
वळसे पाटील साहेब.
वळसे पाटील. बघा, वळसे पाटलांची मेजॉरिटी जास्त आहे.
नाही, इथं टेबलवर आहे पण तालुक्यात नाही.
तालुक्यात आहे.
साहेब, कल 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 कळतो, कल कळतो
या वेळेला नाही, या वेळेला नाही. टेबलवर आहे, मेजॉरिटी जास्त आहे. कदाचित आम्ही दोघंच असेल, पण तालुक्यात नाही.
का तालुक्यामध्ये वळसे
जसं लोकसभेला झालं तसंच विधानसभेला.
नाही? लोकसभेची कारणं वेगळी होती.
छुप सगळं असं नाही, हीच कारण होत. त्यावेळेला तालुक्यातून निकम साहेबांमुळं मतं पडली, कोल्हेंमुळं लोक नाराज होत, तरी मतं
म्हणजे कोल्हेंना मतदान झालं ही पुण्य आहे कोणाची?
निकम साहेबांची.
कोल्हेंचं काही काम नाही.
कोल्ह्यांचं काय काम नाही, पण निकम साहेबांची पुण्याई. पण आता ते सुद्धा कोल्हे साहेब सुद्धा, पवार साहेब, कोल्हे साहेब हे सगळे आता मतदारसंघात सगळे लक्ष घालतायत. व्यवस्थित चाललंय सगळं.
हो, काय म्हणतो, पटतंय का ते?
चुकीचं आहे ते. असं नाही, कोल्हे साहेबांच्या वेळेला कोल्हे साहेबांना मत पडली. आता वळसे पाटील साहेबांना वळसे पाटील साहेबांच्या कामामुळे, कर्तृत्वामुळे मतदान होईल.
आढळराव का पडले? आढळराव का पडले?
आता दादांना प्रचार करायला थोडा कमी वेळ मिळाला. तिकीट हा तिथले लेट झालं.
लेट झालं. बाबा, गाव कुठलं?
हो सरी.
भीमाशंकरचा कारभार कसं काय? बाजारभाव एक नंबर. बाबा, कुठलं गाव?
टाकळे आजी.
भीमाशंकरचा कारभार कसं काय?
एकदम स्वच्छ.
एकदम स्वच्छ.
एक एक कोणत्या वाहिनीचं आहे?
VIGHNAHAR TIMES.
हां हां, काय?
ऊस किती येतो? ऊस ऊस किती येतो?
माझा ना 500 टन घातला यावर्षी.
बाजारभाव समाधानी?
हो, समाधानी आहे ना.
सभासद आहे का?
हा, सभासद आम्हाला नाही ना करून घेतलेलं.
का बरं?
आम्ही 40 गावात येतो ना, करून घ्यावा आमची इच्छा आहे, करून घ्यावा आमची इच्छा आहे, मागणी.
करावं अशी इच्छा आहे.
हो, आणि खोडवा लवकर तुटत नाही, खोडवा लवकर तुटला पाहिजे.
काय म्हणले?
खोडवा ऊस वेळेत तुटत नाही, खोडवा ऊस वेळेत तुटला पाहिजे.
लवकर तुटला पाहिजे.
हो.
तो कसं काय जेवण?
हा, एकदम बेस्ट आहे,
भीमाशंकरचा कारभार एक टॉप.
एकदम उत्तम.
दादा नमस्कार, कुठलं गाव?
नमस्कार. निरगुड सर.
भीमाशंकरचा कारभार कसा आहे?
चांगला आहे.
आता पुन्हा आमदार कोण पाहिजे?
आमदार साहेबच पाहिजेत.
निकम साहेब?
नाही नाही, वळसे पाटील साहेब.
मग वळसे पाटील साहेब.
हा, त्यांनी चांगलं केलंय तालुक्याचं.
का बरं वळसे पाटील साहेबच? आता लोक म्हणतात बदल पाहिजे.
नाही नाही,
पूर्वी लोक असं म्हणायचे की तालुक्यामध्ये पाणी नव्हतं, मुलाला मुलगी देत नव्हते, हे वळसे पाटलांमुळे नंदनवन झालं.
मग साहेबांनी पाणी आणलं म्हणूनच झालं ना.
हे खरं आहे का? हे खरं आहे का?
हा, खरंय.
मग निकम का वळसे पाटील?
वळसे पाटील.
वळसे पाटील. हे कुठलं गाव?
पारगाव शिंगवे.
शिंगवे पारगाव. तुम्ही ऊस किती येतो?
100. 1000 टन.
सभासद आहे का?
हो.
विघ्नहर भीमाशंकरचा कारभार कसा आहे?
छान आहे.
बाजारभाव?
बाजारभाव पण चांगला आहे.
बाजारभाव पण चांगला आहे.
3200 रुपये दिलाय.
समाधानी आहे.
हो, समाधानी.
आंबेगाव तालुक्याला आमदार कोण पाहिजे, वळसे का देवदत्त निकम?
दिलीपराव वळसे पाटील. दिलीपराव वळसे पाटीलच पाहिजे.
वळसे पाटीलच, बदलायला नको. काय मावशी, तुम्हाला काय वाटतं, आमदार कोण पाहिजे? वळसे पाटीलच.
बाबा नमस्कार.
एक नमस्कार.
कुठलं गाव?
साल.
साल. भीमाशंकरचा कारभार कसा आहे?
जोरात चांगला, एकदम ओके.
एकदम ओके.
हो.
बाजारभाव?
बाजारभाव चांगला आहे.
तर विधानसभेला कोणाची हवा?
साहेब
पाटलांची हवा आहे, पाटलांची.
वळसे पाटलांची. लोक तर म्हणतात देवदत्त निकमची.
तुम्हाला आम्ही आमचा बालेकिल्ला आहे पाटलांचा.
लोकसभेला काय झालं? लोकसभेला काय आलं?
लोकसभेला तर काय आहे, जरा थोडासा तो पुढारी जर थोडंसं लोकांच्या मनातून उतरला होता म्हणून लोकसभेला झालं, नाही तो लोकसभेला तो सुद्धा निवडून आला असता.
तर विधानसभेला?
विधानसभेला आपला पाटील आहे ते
देवदत्त निकम का नको?
माणूस चांगला आहे.
नको का? नको का? नको का?
अहो, 5 वर्ष आणखीन मागे जाणार तालुका.
माणूस चांगला,
देवदत्त निकम आमदार झाला तर तालुका 5 वर्ष मागे जाईल.
एक तो माणूस वळसे पाटील गरिबाला सुद्धा बरोबर घेऊन जाणार आहे.
हे खरं आहे का सगळं?
हो मग, अहो आता आम्ही अनुभव घेतो.
हा 30-25 वर्षाचा अनुभव आहे.
अनुभव चांगला आहे. कारखाना कसा चालवलाय? जोरात चालवला. चला.
नाव लिहायला आमचं दिगंबर गावाने लिहा त्याच्यामध्ये नाव.
काय तुमचं नाव?
दिगंबर गावाने.
हवा कोणाची?
हवा पाटलांची, दिलीप पाटलांची. नाव लिहून घ्या.
कुठलं गाव?
शिंगवे पारगाव.
शिंगवे पारवा.
हा, तालुका आंबेगाव, जिल्हा पुणे.
हवा कोणाची? आमदार कोण हवा?
ती नाही सांगता यायचं काही.
भीमाशंकरचा कारभार कसा काय?
भीमाशंकरचा कारभार चांगलाच आहे, पहिल्यापासून चांगला आहे.
बाजारभाव?
बाजारभाव चांगला आहे.
समाधानी?
समाधान आहे, समाधान.
पुन्हा आमदार कोण पाहिजे?
तसं नाही सांगता यायचं.
का बरं, काही शंका आहे?
जनते होय शेवटी.
काही शंका आहे?
नाही नाही, शंका नाही, पण लोक जनता आहे शेवटी.
वळसे पाटीलच पाहिजे.
हे का होणार?
वळसे पाटीलच पाहिजे.
ते म्हणतात वळसे पाटील पाहिजे.
चालतंय.
चालतंय ना?
चालतंय.
मनात काही शंका नाही?
एक नंबर कारभार आहे, परत असा नाही होणार माणूस.
काहीच नाही शंका.
असं नेता होणे नाही.
असा नेता होणे नाही.
गेल्यावर जागा होण्यापेक्षा, वेळ निघून जाण्यापेक्षा अगोदरच तयारी करा. दिलीप पाटलांशिवाय
पर्याय नाही.
आपण जरा या पाहुण्यांना विचारू.
कोणी नाही.
मंडळी, कुठलं गाव? गाव कुठलं?
चालतंय, आम्ही खडकीचे.
खडकीचे. भीमाशंकरचा कारभार कसा काय?
चांगला आहे, चांगला आहे.
बाजारभाव 3200 रुपये. समाधानी. विधानसभेला कोणाची हवा?
आता मी ते काही गावी नाही.
तर दोन्ही साहेब कोण, निकम साहेब का वळसे साहेब? वळसे साहेब. नमस्कार. का भीमाशंकरचा कारभार कसा आहे?
एकदम उत्तम.
एकदम उत्तम. 3200 रुपये बाजारभाव. समाधानी की नाराज आहे?
खूप समाधानी.
आंबेगाव तालुक्यामध्ये हवा कोणाची, आमदार कोण हवा?
फक्त वळसे पाटील. ऑदर आहे रे गैरे कोणीच नाही.
ऐरे गैरे कोणीच नाही.
कोणीच नाही.
यांचं म्हणणं पटतंय का तुम्हाला?
हो.
100%.
का बरं वळसे पाटीलच पुन्हा पाहिजेत?
तालुक्याचा विकास झालेला आहे.
तालुक्याचा विकास झाला आहे. विरोधकांच्या जी काही विरोधकांची गावं असतील, वाडू असतील, बूथ असतील, तिथंही साहेबांनी विकासच केला आहे. त्यांच्यावरही त्यांना कधी असं त्यांनी विरोधक म्हणून त्यांना बाजूला रोखलेलं नाही आहे, कोणताही दुजाभाव केलेला नाही आहे. त्यामुळे प्रत्येक तालुक्यातल्या प्रत्येक कानाकोपऱ्यात साहेबांनी विकास पोहोचवलेला आहे आणि विकासावरती साहेब निवडून येणार आहेत.
ज्यांच्यामुळं काही मोठे झाले आणि पदं मिळाली ते आता साहेबांनाच, पुढचं तुम्हाला माहिती आहे काय?
बरोबर.
काय परिस्थिती होईल?
हे बघा, आतापर्यंत जे जे साहेबांना सोडून गेले त्याचा इतिहास आहे, अख्ख्या तालुक्याला इतिहास माहिती आहे. काय काय झालं त्यांचं ते.
साहेबांना शह देणाऱ्यांचा निभाव लागेल का?
शक्यच नाही.
अजिबात लागणार नाही.
काय त्याचं कारण बाबा?
आता कसं आहे का, जे समजा साहेबांनी जे कार्य केले त्यांनी साहेबांच्या पाठीमागं त्यांनी उभं राहिलं पाहिजे होतं. ते काय आता त्यांच्या संगती नाही आहेत काय.
साहेबांचं वय झालंय, साहेबांनी थांबायला पाहिजे असा एक सूर आहे.
अजिबात नाही.
का बरं?
हा, मग
आता मोठे साहेब नाही का? आता मोठे साहेब आहेत की अजून?
अशी राजकारणात खूप माणसं आहेत की आजही ती राजकारणात सक्रिय आहेत.
मग हा मोठे साहेब आहे अजून आहेत की ते कुठं असं काय थांबायला पाहिजे असं काय नाही.
अजूनही साहेब आंबेगाव तालुक्याला पाहिजे तो विकास अजून करायचा आहे. ज्या काही गोष्टी राहिलेल्या आहेत त्या साहेबच पूर्ण करू शकतात, दुसरं कुणी पूर्ण करू शकत नाहीये.
दिलीप वळसे पाटील जिंदाबाद.
जिंदाबाद.
निकम साहेब नमस्कार.
नमस्ते.
भीमाशंकर कारखान्याने ऊसाला 3200 रुपये बाजारभाव दिलेला आहे. आपण संचालक आहात, समाधानी आहात का?
आहे, आता मीटिंगला सांगतो आता.
तोपर्यंत प्रतिक्रिया नाही.
चर्चा होईल ना, तुम्हाला ऐकायला भेटेल ना.
शुभेच्छा तुम्हाला.
या.
आता कळत.
ज्यांचं प्रमुख मार्गदर्शन आपल्या सगळ्यांना लाभलेलं आहे, जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया महाराष्ट्र राज्याचे सहकार मंत्री महोदय आणि आंबेगाव शिरूरच्या रचनात्मक विकासाचे शिल्पकार माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचं जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करूया. राज्याच्या राजकीय पटलावरचा वजीर म्हणून उभा महाराष्ट्र ज्यांच्याकडे आशेने पाहतो, शिरूर आंबेगावच्या विकासाचे शिल्पकार आणि तुम्हा आम्हा सर्वांचे भाग्य विधाते माननीय नामदार दिलीपरावजी वळसे पाटील साहेबांचं आगमन या ठिकाणी होत आहे. समवेत शिरूर लोकसभा मतदारसंघाचे प्रथम लोकप्रिय गायक सम्राट माजी खासदार तथा महाराष्ट्र अध्यक्ष सन्माननीय श्री शिवाजीराव दादा आढळराव पाटील साहेबांचं नुकतंच आगमन होत आहे. 28वी अधिमंडळाची वार्षिक सर्वसाधारण सभेच्या निमित्तानं आदरणीय साहेब आणि मान्यवरांचं या ठिकाणी स्वागत. समवेत शिरूर तालुक्याचे माजी आमदार ज्येष्ठ नेते श्री बापूसाहेब नागरे साहेब आपल्या ठिकाणी स्वागत. प्रमुख आदरणीय साहेब आणि मान्यवर यांच्या हस्ते दीप प्रज्वलन केलं जाईल. त्यानंतर आपण प्रतिमा पूजन या ठिकाणी करणार आहोत. आदरणीय साहेब आणि मान्यवरांना विनंती, आपण सुरुवातीला दीप प्रज्वलनासाठी या ठिकाणी यावं.
अतिथींच्या आगमनाने गजबजले हे सभासदन. अतिथींना विनंती करूया दीप प्रज्वलन, प्रसन्न करूया वातावरण.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.